सोशल मीडियाचा वापर आहे, त्या वापरामध्ये अनेकजण नवनवीन रील्स बनवतात. रोज अनेक व्हायरल व्हावे, कोणतरी फॉलो करावं, आपले फॉलोवर वाढावे आणि जेणेकरून आपण व्हायरल कसे होऊ, कशा जास्तीत जास्त रील्स ॲक्टिव्ह आणि अट्रॅक्टिव्ह बनवता येतील यासाठी नेहमी इन्फ्लुएन्सर असू द्या किंवा रील्स बनवणारे लोकं असतात, ते एवढे प्रयत्न करतात की जेणेकरून ते रील्स बघून किंवा रील्स पाहिल्यानंतर लोकं फॉलो करतील, सबस्क्राईब करतील आणि त्यांची रील व्हायरल होईल. तर कधीकधी असेच रील्स बनवणाऱ्यांचे काही कारनामे असतात, ते आपण पाहिले की आपल्यालासुद्धा वाटतं अजून रील्स बनव, असं सुद्धा आपण कधीकधी त्यांना म्हणतो किंवा अजून स्टंट कर किंवा अजून काहीतरी रील्स बनवण्यासाठी किंवा reels viral होण्यासाठी प्रयत्न कर, असं आपण नेहमी सांगत असतो. आणि अशीच एक रील्स आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहता. त्या रील्समध्ये आपल्याला पाहायला भेटते कधीकधी त्या मिलियनच्यापेक्षा जास्त व्ह्यू क्रॉस करतात, पण त्या रील्समध्ये असं काही असतं, कधी कधी आपण पाहिलं की आपल्याला कळेल खरोखरच हे रील्स बनवण्याच्या नादात किती आपला जीव धोक्यात टाकतात, कधी कधी हे आपलं भान विसरून रील्स बनवतात. तर अशीच ही रील्स तुम्ही पाहता, या रील्समध्ये तुम्हाला पाहायला भेटते एक तरुणी रील्स बनवत असते, परंतु पावसाचे दिवस असल्याने जे स्लॅब असतो, जे वरती टेरेस असतं, जे घराचं टेरेस असतं, त्या टेरेसवरती रील्स बनवत असते आणि रील्स बनवत असतानाच जे टेरेस आहे त्याला शेवाळी आले असते आणि शेवाळी आल्यानंतर ते बुलबुलीत झालेलं असतं. ते आपण पाहतो कधी कधी आपल्यालासुद्धा आपल्या घरावरती अशा पद्धतीची शेवाळ येते. तर ती रील्स बनवताना ज्या पद्धतीने सुरुवात करते, सुरुवात करताच काही क्षणातच, काही सेकंदातच तिचा पाय घसरतो. पाय घसरल्याने ज्या पद्धतीने पडते ती, ती जेव्हा उठते तेव्हा आपल्याला कळतं तिच्या हाताला किती जोराचा मार लागला आहे. जेणेकरून जी ॲक्शन करते ती आणि ज्या पद्धतीने ती कृती करते त्याच्यावरून आपल्याला कळेल की तिला किती दुखापत झालेली आहे. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, आपण रील्स बनवण्याच्या नादात कधीकधी आपलं भान विसरून एवढे आपण त्या रील्स बनवण्याच्या नादामध्ये येतो की आपण आपलं भान विसरून आपल्याला किती धोका होईल, किती इजा होईल हे सर्व विसरून जातो आणि रील्स बनवण्याच्या नादात काहीतरी नको ते घडतं आणि आपण मग त्याला ते आयुष्यभर त्याची सांभाळ करावा लागतो. तर सांगायचं तात्पर्य एवढंच होतं. तर मित्रांनो, या घटनेवरती, या कृतीवरती, या रील्सवरती तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीनच असाल तर नक्की सबस्क्राईब करा.